वेद, अरे वेद थांब जरा, 5 मिनिटं बसशील तर घरात. गेला म्हणजे ऐन गणेशोत्सवामध्ये आमच्याकडे रामायण आणि महाभारत ऐका तुम्ही. पण त्याआधी Nurtured Insight चॅनलकडनं तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. असं झालंय आमच्याकडे, माझ्या सासऱ्यांना वाटतं घरातला गणपती मग आरास पण आपणच करायची, पण आता वयोमानाप्रमाणे होत नाहीये. मग सगळ्या अपेक्षा नातवाकडनं म्हणजे वेदकडून, आणि वेदचा सगळा इंटरेस्ट खालच्या सोसायटीतल्या गणपतीमध्ये. आरास मोठी आहे, करण्यात मजा येते आणि मित्रमैत्रिणी असतात. आणि आता सासऱ्यांना जर कळलं की वेद खाली गेलाय तर मग आहेच, दोघंही एकमेकांशी काहीही बोलणार नाही. मला बोलणार आणि माझा बळीचा बकरा होणार. मी आपली तोंडातनं एक शब्द काढत नाही, मूग गिळून गप्प असते. अगं काय काय, खरंच मी गप्प बसते. गप्प कुठे बसतेस? काहीही बोलते आहेस ना. कोण ग तू? मगाचपासनं बघतीये, मध्ये मध्ये बोलतीयस. मी बोलते आहे ती मी माझ्याशी बोलतीये, मनातल्या मनात बोलतीये. तेच सांगतीये तुला, तू माझ्याशी बोलतीयस, मनामध्ये बोलतीयस ना. मीच म्हणजे तुझं मन, मीच म्हणजे तू. आता तुला वाटतं आहे ना, तर मग मनात बोलायच्या ऐवजी लेक आणि सासऱ्यांशी बोल ना. बोल म्हणे त्यांच्याशी. कोण ऐकणार आहे माझं? तोंड दाबून बुक्क्यांचा मार आहे नुसता. अगं कोणी नाही ऐकलं तरी तू ऐकतेस ना, तू ऐकतेस तुला स्वतःला.
काय ग बोलतेस तू?
तू सतत बोलतीयस आणि कुडतीयस, त्रास सुद्धा करून घेतेस. अगं जरा स्वतः बरोबर बस आणि काय बोलतीयस ते ऐक. हे सतत विचार तुझ्या डोक्यात घोळतायत, म्हणजे तू माझ्याशी बोलतीयस आणि जे बोलतीयस ना ते नीट ऐकायला शिक. मला गप्प बसवतीयस, पण तरीही बोलणं चालूच आहे ना. आणि त्यापेक्षा तू त्या दोघांशी बोल. अगं म्हणजे एकदा वाटतं आहे त्यांच्याशी बोललं पाहिजे, पण एकदा वाटतं नकोच, कशाला बोलायचं. म्हणजे अरे हे सगळं जे आहे एकदा बोललं पाहिजे, एकदा नाही बोललं पाहिजे, म्हणजे मीच माझ्याशी वाद घालतीये.
पण असं वाटतं मनातला हा वाद बरा आहे, बाहेरचे वाद नकोय. आवाज आला ना आता काहीतरी, भांडी पडली बहुतेक, बघायला पाहिजे. गेली ही आत्ता, पण स्वतःशी काय बोलत गेली असेल माहितीये? सासूबाईंनीच भांडी पाडली असणार. कशाला जायचं स्वयंपाकघरात? होत नाही ना आता, मग जरा शांत बसावं की. सगळं काम आता मला करावं लागणार. त्यांना काही लागलं बिगलं म्हणजे? काय झालं ग? काही नाही ग, जोरात वारा वाहतो आहे ना. बाईनी अगदी ओट्याच्या कडेला भांडी ठेवली होती, त्या वाट्या पडल्या सगळ्या खाली. पण तू येईपर्यंत ना मनात काय काय बोलून गेलीस ना हे ह्यांना सांगितलं मी.
हो.
हो ना? आणि तसं खरं चिडक्या स्वरात मी त्यांना विचारलं, कशाला आलात किचनमध्ये म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं की भांडी पडल्याचा आवाज आला ना म्हणून मी आले. चुकलंच ग माझं. तेच सांगतेय, तू स्वतःशी असं बोलतीयस की सासूबाईच असणार हे गृहीत धरलंयस तू. आणि मग स्वतःशी चिडचिडत बोलत गेलीस ना, तसंच तू त्यांच्याशी बोललीस चिडून वैतागून.
हो अगं.
मनात आलं ते बोललीस, विचार सुद्धा केला नाहीस ग. बोलण्याआधी मी विचार करायला हवा होता, नक्की काय झालं हे ना बघायलाच पाहिजे होतं. खरं तर त्यांच्या हातनं एकदाच असं झालंय, पण ते माझ्या डोक्यात ना की त्या गेल्या म्हणजे त्यांनीच भांडी पाडली असणार. खरं सांगू का, सतत काम करायची सवय आहे त्यांना, पण आता त्यांनाही होत नाही आहे. बहुतेक डिपेंडन्सी आल्यासारखं झालं असावं, वाईट वाटत असणार त्यांना. ओके, पण आत्ताही तू मनातच बोलतीयस. प्रत्यक्षात जा त्यांच्या समोर आणि त्यांना सॉरी म्हण. तसे चांगले संबंध आहेत तुमचे आणि त्यांना किती बरं वाटेल की त्यांना काय होतंय हे तुला कळतंय हे बघून. बोल त्यांच्याशी. हो, म्हणेन सॉरी त्यांना. पण आता मात्र कामाला गेलं पाहिजे मला. उद्याच्या मोदकांची तयारी करायची आहे. सोसायटीमध्ये 75 मोदक करून द्यायचे. 75? अगं त्यात काय एवढं, घरातले 11 मोदक करायचे, त्याच्यात अजून 75. काय जबरदस्त कॉन्फिडन्स आहे. होतील ग आरामामध्ये, काही प्रॉब्लेम नाहीये. किती कॉन्फिडंटली बोलतीये ना ही स्वतःशी. अगं मग हा कॉन्फिडन्स लेक आणि आजोबांशी बोलायचंय या विचारांनी सुद्धा जातो कसा तुझा? हे ते मला नाही हं जमणार, भीतीच वाटते मला सासऱ्यांशी बोलायला. झाली नकार घंटा चालू. अगं ते काय खाणार आहेत का तुला? प्रयत्न तर करशील. कधीच संवाद करत नाहीस तू त्यांच्याशी.
जे काही आहे ना संवादाचं, ते स्वतःशीच स्वतःशीच बोलत राहायचं आणि मग त्याच्यामध्येच रामायण होईल, महाभारत होईल. कधीतरी झालंय का ग असं? छोटी मोठी भांडणं होतातच. प्रयत्न कर, सांगते नवऱ्याला बोलायला. नाही नाही, तू बोलणार आहेस. आणि शुक्रवारी ना ही तिच्या सासऱ्यांशी, लेकाशी, सासूबाईंशी आणि नवऱ्याशी सुद्धा काय बोलतेय ते ऐकूयात बरं का. बघितलं ना, आत्ता हिच्या मनामध्ये खूप कॉन्फिडन्स आहे, तसं ती स्वतःशी बोलतीये आणि म्हणून 86 मोदक करणं तिला कठीण नाही आहे, आहे तो कॉन्फिडन्स तिच्याकडे. पण आतमध्ये सासरे आणि मुलाबरोबर बोलायचा कॉन्फिडन्स नाही आहे, आतमध्ये ती नकारात्मकच बोलतीये, त्यामुळे प्रत्यक्षात बोलायचाही तिच्याकडे धीर नाही आहे. अव वक्तारम, सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्याबरोबर काय बोलतोय हे बघूयात, ऐकूयात. म्हणजे अवश्रोतारम सुद्धा आपल्या बरोबरचं बोलणं सुसंवादाकडे होईल. तर ह्या सुसंवादाकडे, अववक्तारमकडे एक एक पाऊल आपण टाकूयात. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेअरसुद्धा करा. तर ही आता शुक्रवारी काय बोलणार आहे हे आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.